नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 19/12/2023. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 19 क्विंटल. कमीत कमी दर आले 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7500 रुपये, सर्वसाधारण दर आले 6500 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 12,000 नग, कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सर्वसाधारण दर आले 600 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 12,000 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 6 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 25,800 नग, कमीत कमी दर राहिले 800 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1600 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1200 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2770 नग, कमीत कमी दर राहिले 2 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 12 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 7 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 18 क्विंटल, कमीत कमी दर आले 3615 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3825 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 7 क्विंटल, कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सर्वसाधारण दर आले 900 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 10 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सर्वसाधारण दर आले 4000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,38,980 नग, कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सर्वसाधारण दर आले 10 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 900 नग, कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2300 नग, कमीत कमी दर आले 9 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सर्वसाधारण दर आले 11 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 18,200 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सर्वसाधारण दर आले 11 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 772 क्विंटल, कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1150 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 10 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3500 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 10 क्विंटल, कमीत कमी दर आले 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सर्वसाधारण दर आले 4000 रुपये. धन्यवाद.